नमस्कार मी आहे ना एकदम साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. फक्त 10च मिनिटात होणारी दाखवणार आहे. राजगिऱ्याचं कूट दाखवणार आहे करून. आता हे राजगिरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि गूळ घेतला आहे. आता हे राजगिरं मी भाजून घेते. हे भाजून घेत आहे. हे भाजून घेत आहे बघा, हे असे भाजलेले आहेत राजगिरे. हे नीट करून घेतलेले आहेत. 10च मिनिटात होणारे उपवासाची रेसिपी आहे राजगिऱ्याचे कूट. ह्या अशा लाह्या मी करत आहे, करून लाह्या उठवून घेत आहे. हे बघा, जरा गॅस मोठा करते. अशा लाह्या उठवून घेतल्या की गूळ आणि शेंगदाणे पण मी भाजून घेणार आहे. तवा घेतलेला आहे काळा. हे बघा, हे बघा, ह्या लाह्या अशा उठवून घेणार आहे, लाह्या करून घेणार आहे ह्या. जरा गॅस मोठा करत आहे.
हे पहा, हे पहा, अशा प्रकारे मी सगळंच करणार आहे. ह्या सगळ्याच लाह्या करणार आहे. उपवासाची रेसिपी आहे. अशा प्रकारे मी करून घेणार आहे सगळ्याच लाह्या. हे पहा, आता ह्याच्यातच मी शेंगदाणे भाजत आहे. हे शेंगदाणे भाजत आहे ह्याच्यातच. हे पहा, शेंगदाणे भाजले आहेत. हे शेंगदाणे भाजले आहेत आणि मी गूळ घेतला आहे. तुम्ही गूळ पावडर घेतली तरी चालेल. मी गॅस बंद करत आहे आणि हे मी ह्याच्यात घालणार आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाणे थंड झाले आहे आणि ह्याच्यातच मी गूळ टाकत आहे. बघा, ह्याच्यातच मी गूळ टाकत आहे. तुम्ही गूळ पावडर घेतली तरी चालेल. हा सगळा गूळ मी ह्याच्यात टाकत आहे आणि हे लाह्या भाजलेल्या आहेत त्या मी ह्याच्यातच टाकत आहे. हे बघा, ह्या लाह्या भाजलेल्या आहेत त्या पण ह्याच्यातच टाकत आहे आणि मी हे बारीक करणार आहे. तर हे बारीक झाले आहे. तुम्हाला पाहिजे तर वेलदोडासुद्धा टाकू शकता, वेलदोड्याची पूडसुद्धा टाकू शकता ह्याच्यात. आता हे सुद्धा मी बारीक करणार आहे.
हा, जा.
तर आता हे सुद्धा मी बारीक केलं आहे, हे सुद्धा मी ह्याच्यातच टाकत आहे. हे पहा, आणि हे सुद्धा बारीक करून ह्याच्यात घेतलं आहे. तर हे झालं उपवासाचं राजगिऱ्याचं कूट. तुम्हाला वेलदोड्याची पूड सुद्धा टाकू शकता ह्याच्यात, वेलदोड्याची पूड सुद्धा टाकू शकता.
अगं लावलंय की बरोबर सुवर्ण.
तर बघा, हे मी घेतलं आहे ह्याच्यात. हे पटकन होणारी रेसिपी आहे उपवासाची. हे दूध आहे, जसं पाहिजे तसं हे घेता येईल. नमस्कार, माझ्या रेसिपी सगळ्यांना शेअर करा आणि कमेंट करा.